हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. पतीची प्रगती होत नसेल तर महिलांनी करा हा उपाय. पतीची प्रगती होत नसेल किंवा घरात मुलांचे किंवा घरात कोणाचे तरी आर्थिक नुकसान होत असेल तर घरातल्या महिलांनी रोज एक उपाय केल्याने पतीची प्रगती होईल. महिलांनी केलं तर त्याच्या मुलांची किंवा घरातल्या इतर व्यक्तींची देखील प्रगती होईल. आर्थिक नुकसान झालं असेल तर आर्थिक स्थिती बळकट होईल, मजबूत होईल, घरात बरकत येऊ लागेल, सुख समृद्धी येऊ लागेल आणि हा उपाय अगदी 100% लाभ देणारा आहे. तर फक्त घरातल्या महिलांनीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. ही सुपारी तुम्हाला पूजेचं साहित्य जिथे मिळतं त्या दुकानातून तुम्हाला एक सुपारी घरी आणायची आहे. वापरलेली सुपारी तुम्हाला अजिबात घ्यायची नाही, नवीनच तुम्हाला सुपारी घेऊन यायची आहे. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही एका दिवशी दिवसातून तुम्ही कोणत्याही वेळी सकाळ किंवा संध्याकाळ तुम्ही ती सुपारी तुमच्या देवघरात ठेवा. ती देवघरात ठेवल्यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षता, फुले तुम्हाला अर्पण करायची आहे. अगरबत्ती, दिवा ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या सुपारीच्या समोर बघत तुम्हाला 21 वेळा एक मंत्र बोलायचा आहे. मंत्र हा असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र तुम्हाला सुपारीच्या समोर बघत 21 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी तिथून उचलायची आहे आणि एका सफेद म्हणजे पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे. एक छोटासा पांढऱ्या रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये ती सुपारी ठेवून एक पोटली तयार करायची आहे. आता ही सुपारी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला कोणत्याही दिशेला ही लावून द्यायची आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती, मग ती उजवी किंवा डावी साईड असू द्या, तिथे तुम्हाला बांधायची आहे. मात्र सुपारी दरवाजाच्या आतल्या बाजूने बांधायची आहे आणि ती अशा पद्धतीने बांधा की बाहेरून येताना कोणाला दिसता कामा नये, ज्याने तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुखसमृद्धी नांदेल. उपाय हा महिलांनी अवश्य करायचा आहे. मुलांची किंवा पतीची प्रगती या उपायामुळे होणार आहे. हा उपाय जास्त खर्चिक सुद्धा नाही आहे. फक्त या उपायासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. गुरुवारी केला तरीही चालेल किंवा कोणत्याही विशिष्ट शुभ तिथीला केला तरीही चालेल. हा उपाय नेहमी नाही तर एकदाच करायचा आहे.
काही दिवसांनी तुम्हाला पुन्हा घरामध्ये अडचणी जाणवल्या तर पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त आधीची जी सुपारी आपण बांधली आहे ती सुपारी बदलून, म्हणजे ती सुपारी तुम्हाला पाण्यामध्ये किंवा झाडाखाली निर्माल्यात टाकायची आहे आणि कपडा तोच तुम्ही वापरू शकता, फक्त सुपारी तुम्हाला बदलायची आहे. पुन्हा जर तुम्ही हाच उपाय जर तुम्ही पुन्हा करणार असाल तर तुम्हाला एक नवीन सुपारी घेऊन यायची आहे. यामुळे तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि हा उपाय तुम्ही महिन्यातून एकदा किंवा वर्षातून एकदा करू शकता. तुम्हाला अडचणी जाणवल्या तर तुम्ही महिन्यातून 2 महिन्यातून तुम्ही हा उपाय करू शकता. सुपारी ही प्रत्येक शुभकार्यामध्ये वापरली जाते, म्हणून नक्की हा उपाय तुम्ही करून बघा, बघा तुम्हालाच फरक जाणवायला सुरुवात होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.